फोटो मधून सुद्धा गायब झालाय माणूस, म्हणजे त्याला कुणीच घरातल्यांनी थारा नाही दिला. त्याचं नाव वाचलं तर तुमच्या असं लक्षात येईल काही रोज दारुडोशे, rose it is for rose daily, पण रो फॉर रोहिदास आणि ज जनार्दन फॉर ज, म्हणजे रोहिदास जनार्दन दारुडोशे. आणि तो फोटोतून सुद्धा गायब झालेला आहे. त्या किती तारखेला झाला ती सुद्धा माहित नाही, अननोन आहे.
फोटोतून गायब.
माझंच खरं आहे, तुझं खोटं आहे असं म्हणत राहतो.
प्रत्येकाला पहिलं विचार.
मुलगा मुलगा काय गावात सगळे तरुण माणसं म्हणून म्हणजे प्रत्येक अडल्ट असाच आहे ना.
हो हो बरोबर. हा हा, समाजात अशीच परिस्थिती आहे सगळी, म्हणजे एक प्रातिनिधिक चित्र आहे. ही वास्तविकता दोघांचंही बरोबर आहे समजा, पण त्यांना पटवायला नाही पटत त्यांना की नाही, तो म्हणतो नाही माझंच खरं आहे म्हणतो.
बरोबर.
हा सहा आहे, नऊ कसा असू शकेल?
बरोबर.
तर अरे त्याचे बरोबर असू शकेल.
हा बरोबर बरोबर.
हे चित्र पाहिल्यानंतर मगाचे प्रश्न विचारला मुलांना तर त्यांचा पाठ झालं.
थोडा विचार कर नाले. हा
याचा तुम्ही दहा पुस्तकं वाचले तरी हा मेसेज कन्व्हिन्स होणार नाही त्यांना.
करेक्ट करेक्ट हा बरोबर.
डायरेक्ट विचार.
हा आणि इथून जे विजन आहे तर साधारण कुठलंही हे वास्तविक अंतर पाच फुटाचं आहे, पण इथे पाच किलोमीटर पाहतोय आपण,
बरोबर.
डोंगर इतक्या लांब आहे.
म्हणजे दूर. हा हा पाच किलोमीटर दूर पाहतोय छोटं गाव.
डोंगर लांबी, शेती, गाव.
आणि हे डोंगर सगळे नगर सॉरी इथले निढळचे डोंगर आहेत.
हा हा
म्हणजे या मागच्या बाजूला याला चुंबळा म्हणतात त्याला, हा बामणदर आहे असं. म्हणजे आता मला माहिती आहे नाव, इथं फिरलोय सगळ्या शेतात वगैरे त्याची.
ओढ्यांचं हे केलेलं आहे,
आणि हे एक सिम्बॉलिक आहे, प्रत्येक पडणारा पावसाचा थेंब गावकरी इथे अडवतात.
अडवलं जातोय.
आणि म्हणजे हे सुद्धा आणखी तो थेंब सुद्धा म्हणजे अनेक हातांनी तो अडवतोय, म्हणजे फक्त एक थेंब नाही येतो.
म्हणजे पाणलोटामध्ये जे काही सतरा प्रकारचे उपचार केले जातात ना ते
हा हा हा
त्याचं एक
सिम्बॉलिक आहे.
हा सिम्बॉलिक जकडून ठेवलेले त्याला सगळ्यांनी.
सॅम्पल आहे.
हा बोलक्या चित्र आहे हे. आणि विशेष म्हणजे नेटचा आधार नाही घेतलेला कुठल्याही चित्रामध्ये, ते सेल्फ माइंड मधून ते हा
स्व स्वकल्पना.
बरोबर बरोबर
स्वकल्पना. हा आता वरती साहेबांनी सांगितलं की बाबा तुम्ही ते शोधून ठेवा, मग त्याच्या पद्धतीने मुलांना
बरोबर.
आता हा मुलांना इतकं पाठ झालं की मी तुझ्यात गुंतणार नाही.
संदेश देण्यात.
ते प्रेमाची भाषा आहे.
हे सगळ्यात महत्वाचं आहे आता.
हो हो हो
हे हे फार महत्वाचं आहे.
हा
आणि तुम्ही वरचं वाचत चला.
हो हो.
हा
व्यावहारिक जीवनातले सगळे मेसेज
म्हणजे आता संदेश तर खूप मोठे मोठे असतात, पण ह्या मुलांना
चालूला काय गरजेचं आहे
आणि बाकी बाकी अभ्यासातले जे काही आहेत ना तर ते तर त्यांच्या पुढे पुस्तक आहेत,
सांगा
आहेच आहे.
परंतु असे मेसेज त्यांना बघायला मिळत नाही. इथे याचं कुलूप उघडलं, याचं हे याने उघडलं
हो,
पुस्तकाने पुस्तकाने हे पलीकडे दाखवा, दोन्हीचं काय
पुस्तकाने. हा हा आणि यांचे मात्र हा निवांत बसलेला आहे, डोक्याच्या पाठीमागे हात घेतलाय त्याने, निवांत रिलॅक्स आहे ते दोघेही, काहीच उद्योग नाही त्यांना. आणि त्यामुळे त्याचा परिणाम जीवन त्यांचं निगेटिव्ह आहे, सगळं दुःखी जीवन आहे.
निगेटिव्ह
हा मात्र थोडा स्माइल पोज मध्ये. आणि अर्थात याने पुस्तक डोक्यात घेतलंय, आपण नाही का म्हणतो आंबेडकर डोक्यात घेतले पाहिजे, डोक्यावर नाही, आहे की नाही?
बरोबर.
म्हणजे डोक्यात घेतलं तर ते हा हा अरे बापरे. हा हा तर जो वाच संकटातून वाचणार आहे, जो वाचत नाही तो संकटातून वाचणार नाही.
ते दाखवा, वाचून वाचून दाखवा.
ज्याला वाचायचे आहे त्याने वाचावे, साहेबांचं उदाहरण.
आहे की नाही? आणि साहेबांच्या थीमवर ते फुलपाखराचं चित्र आम्हाला मला सुचलंय, ते ते जाऊया आपण तिथे.
आता हे बघा, हे स्टाफ रूम म्हणजे संगणक कक्ष आम्ही स्टाफ रूमच्या मध्ये काढलंय. टीचरची व्याख्या दिली आहे.
हा, टीचरची व्याख्या आहे, बरोबर आहे. स्टाफ रूम आहे. म्हणजे आजकालची मुलं ही एक म्हणजे काही संपूर्ण वर्षभर त्याने अशा पद्धतीने त्याची त्याच्या मस्तीत तो दंग येतो, त्याची त्याचा चेहराही तसं सांगतोय तो, त्याच्या त्याच्या नादात आहे. त्याच्या आई वडिलांचं, शिक्षकांचं, कोणाचंच त्याने ऐकलं नाही. त्याने परीक्षा जवळ आल्यावर वडील म्हणले अभ्यास कर, परंतु लगेच झोप आली त्याला, ते <laughs> घोरायला लागला तो. शेवटी परीक्षेत सगळं सायन्स वगैरे सगळं त्याच्या भोवती नाचायला लागलं. <laughs> सायन्स, पारदर्शिका, सगळंच. आणि शेवटी त्याला रडू आलं, त्याला त्याला कळालं की नाही मी चुकलोय. <laughs> इथं वापरला गेलाय म्हणजे पुस्तक, हा पुस्तकामधून ते पक्षी तयार झाले.
पुस्तकामधून पक्षी.
अर्थात पक्षी म्हणजे एक स्वतंत्र एक कसा आनंद घेणारा जीव आहे. ड्रोन माणसाने तयार केला, तो पक्षाकडे बघूनच केलेला असावा. आणि म्हणून हे पक्षाचं आणि जो पडेगा वो बडेगा एक हिंदी असं तयार केलेली आहे. तर हा जो शब्द आहे तो थोडासा तुम्हाला कुठंतरी हे होईल, पाखी फुट्या म्हणजे एखादा नव अर्भक आहे पक्षाचं, तर त्या अर्भकाला गरज असते शिक्षणाची, मायेची, सावलीची, पैशांची म्हटलं तर तर ती पाखरासाठी त्या कुणी दिली तर ते वटवृक्ष रोवला त्यासाठी, त्या सावली देण्यासाठी कुणी तर यांनी. पाखी फुट्या पाखरांसाठी पवित्र सा वटवृक्ष रोविला, जो वस्तीला आला त्याला ताटामधला घास दिला. हा, म्हणजे त्याला गरज फक्त खायचीच नव्हती तर शिक्षणाची पण गरज होती, ती सावली देण्याचं काम आमच्या अण्णांनी केलं. असं एक याचा सुंदर अर्थ आहे हा. आणि तोच इकडे, म्हणजे दोघेही सारखेच आहेत, हे दोघेही एकच नाण्याच्या दोन बाजू आहेत, परंतु ते भांडत बसलेत. पण त्यातल्या एकाने जर असं म्हणलं की मी आहे समजदार, मी नाही भांडणार, मी नाही भांडणार, तर भांडण होणारच नाही. एक जणाने मागे गेलं तर, कारण टाळी एका हाताने वाजत नाही. तर एक असं एक प्रत्येकाच्या मनामध्ये एक युगो असतो की मी फार मोठा आहे आणि हा माझा जो सवंगडी आहे किंवा माझा मित्र आहे हा माझ्यापेक्षा कमी आहे, किंवा इगो बद्दल तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही. परंतु या जीवाला, या भव्य जीवाला इतका त्रास आहे इथं, याचं वजन पेलण्याची ताकद या ह्याच्यामध्ये नाहीये, फांदीमध्ये नाहीये ताकद. आणि शिवाय याच्यापेक्षा दहा पट वजन याच आहे. <laughs> हे तर एक पट आहे, पण हे दहा पट वजन आहे. ते पेल्यासाठी हा म्हणतो ते सोड म्हणजे तुझा जीव वाचेल, पण तुला एवढा त्रास आहे, इथून मावाच्या माश्या आहेत ते तुला चावतायत, पण तो म्हणतो मी नाही सोडणार, मी मेलो तरी चालेल पण मी सोडणार नाही, युगो माझा युगो आहे तो. <laughs> मुलांना फार आवडलं साहेब हे चित्र. हा, सोड ना भावा.
अ, सो अ, हे एक सावित्रीबाई फुलेंचं अ, नाक डोळे काही नाहीये, फक्त सिम्बॉलिक आहे. आणि पेन्सिलच्या माध्यमातून सावित्रीबाईंनी पूर्ण महाराष्ट्राला ज्ञानाचा वसा दिला आणि अशा सावित्रीबाईंचं एक कुठेतरी असावं, पहिल्या मुख्याध्यापिका, त्यांचं एक पोर्ट्रेट आहे. आणि हे चित्र मी साहेबांना डोळ्यासमोर ठेवून केलेलं आहे. अ, अ, या गावचे अ, सुपुत्र अ, माननीय चंद्रकांत दळवी यांच्या अ, कडे पाहून मला हा विषय सुचला की साहेबांनी मला एक थोडी जबाबदारी दिली होती, त्याची एक पार पाडण्याचं मला सौभाग्य प्राप्त झालं. तर अ, मी असं मानतो की हे जे मोठं मोठं फुलपाखरू आहे ना, हे साहेब आहेत आहेत हा. अ, खरं म्हणजे त्यांचं एक पोर्ट्रेट करायची माझी इच्छा होती, परंतु साहेबांनी त्याला नकार दिला की माझं चित्र नको, काही सिम्बॉलिक करता आलं तर पहा. तर हे साहेब आहेत. हे साहेब होण्यासाठी अ, हे जे सुरवंट आहे, अ, तुमच्या माहितीसाठी सांगतो की साधारण हजार आळे असतील ना, तर हजार आळीमधली एक आळी फक्त याच्यातून बाहेर निघते, म्हणजे तिला झगडावं लागतं याच्यातून बाहेर पडण्यासाठी. बरं, ज- बाहेर पडली पण तिचं आयुष्य किती आहे, तर फक्त पंचवीस दिवसाचं आयुष्य आहे. म्हणजे एका फुलपाखराचं आयुष्य किती आहे? फक्त पंचवीस. आणि म्हणजे एवढं सुंदर दिसण्यासाठी त्याला झगडावं लागतंय, म्हणजे जन्म घेताना त्याला झगडावं लागतं. बरं का साहेब, अं, हजार मागे फक्त एकच अं, फुलपाखरू जिवंत राहतं किंवा कोशातून बाहेर पडतो. हा कोश आहे हा. तर अं, आकर्षक फुलपाखरू होण्या व्हायचंय ना, प्रश्न विचारलाय, तर मग कोशातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला झगडावं लागेल, जसं साहेबांनी गावासाठी केलेलं आहे. आणि आता रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून साहेब हे सुंदरसं काम अं, करतायत आणि अशा सुंदर शाळा अं, महाराष्ट्रातल्या रयतच्या सगळ्या झाल्या तर किती आनंद वाटेल, असा विचार सकाळी साहेबांनी पण मला बोलून दाखवला होता. खरं मी जे आता बोललो, साहेबांचंच जे काही दृष्टिकोन आहे तो सगळ्या ह्याच्यात प्रतिबिंबित होतो. आणि साहेब या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत आणि आज रयत शिक्षण म्हणजे किती आनंद वाटतो, आम्हालाच आनंद इतकं वाटतो की साहेबांना किती वाटत असेल की आज ते रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन आहेत. मग आम्ही कदाचित या मुलाला साहेबांच्या रूपात पाहत आहोत. <laughs> म्हणजे त्या मुलानं हा उडून लावलेला आहे तो, माझ्या डायरीमध्ये हे नाहीये, त्यामुळे मी हे झाकून टाकणार आहे, त्याला उडून लावणार आहे असं एक. हा, त्यामुळे इथे स्लोगन आम्ही काहीच लिहिलेली नाही, काही स्लोगन नाही, हीच स्लोगन आहे त्याच्यातली, तीनच शब्द. हा, मग शाळेमध्ये हा, रीड एव्हरी डे, पुस्तकांमधूनच अ, मुलगा घडत असतो.
ते अगदी वाचून दाखवा.
लीड अ बेटर लाईफ, अर्थात तुम्हाला नेतृत्व गुण प्रत्येक मुलामध्ये असतात, परंतु ते क्रिएट व्हायला अ, त्याला कुणाच्या व्यासपीठाची गरज असते, तर ते व्यासपीठ या शाळेच्या माध्यमातून तयार होत आहे. हे प्रत्येक मुलगा स्माइल टोन मध्ये आहे आणि या झाडाचा आधार घेऊन आनंददायी शाळा एक आहे. याच्या जे प्रत्येक पोज आहेत त्या पोज अशा आनंददायी आणि पुस्तकामधून मी अ, पुढे जाणार आहे.
हे गुड टच, गुड टच आणि बॅड टच. बॅड टच हे ब्लॅक केलेलं आहे आणि हा व्हाईट केलेला आहे. मग त्याच्यातून हे कलर दिलेले सिम्बॉलिक. लाल कलर हा बॅड टच प्रतिनिधित्व करतो, ग्रीन हा गुड म्हणजे चांगला आहे, ओके. आणि जो डार्क हिरवा आहे तो I don't like, Tu touch केलाय पण मला ते फारसं आवडलं नाही, अशा अर्थाचा हा सिग्नल करतो. म्हणजे उदाहरणार्थ लेग्स, पाय, थिग्स, त्यानंतर इथे हेड, फेस आणि स्टमक. इथे सुद्धा मला आवडलं नाही तू स्पर्श केलेला. आणि इथे तर नाहीच, चेस्ट हो, mouth, parts between legs, tucks आणि हे अ, तीन आहेत असे.
पूर्ण.
तर अशा पद्धतीने हे एक अ, आणि मला या ठिकाणी ही संधी मिळाली काम करण्याची. साहेबांनी जो निर्देश केला त्यात मी खरा उतरलो, यात मला फार आनंद आहे.
संस्थेचे अनेक क्लास टीचर.
हा, संस्थेमध्ये अनेक अ, आम्ही जवळपास दहा एक लोक जमलो आणि त्या सर्व दहा, कारण वेळ कमी होता, कमीत कमी वेळामध्ये हे काम पूर्ण करायचं होतं आणि अ, जे टार्गेट होतं ते पूर्ण आम्ही कितपत यशस्वी झालो हे तुम्हाला किती आवडेल त्याच्यावरून तुम्ही ठरवायचं आहे. So thank you to all of you, our drawing teachers. Thank you.